31 जुलै 2025 रोजी सोलापूर विकास मंचची बैठक शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग 54 मीटर रस्ता तातडीने पूर्ण करून घेणे, विजयपूर रोड सर्व्हिस रोड तातडीने मार्गी लावणे, सोलापूरचे क्रीडा विश्व या विषयावर सविस्तर व अभ्यासपूर्वक चर्चा झाली. होटगी रोड विमानतळावरून नाईट लँडिंग यापूर्वी होते. नाईट लँडिंग इन्स्ट्रुमेंटेशन लँडिंगसाठी आवश्यक ते लाईट्स लावले होते. मधल्या काळात विमानतळ वापरात नसल्याने ती सर्व यंत्रणा खराब झाली आणि पुढे काढून टाकली, अशी माहिती योगीन गुर्जर यांनी दिली. 2016 साली लोकसभेत नागरी उड्डयन राज्यमंत्री यांनी सोलापुरात नाईट लँडिंग व्यवस्था आहे असे लेखी उत्तरात माहिती दिली. त्याचे पुरावे केतनभाई शहा यांनी बैठकीत सादर केले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातील रेल्वेवरील उड्डाणपूल 15 ऑगस्ट नंतर केव्हाही पाडकामासाठी बंद करण्यात येईल. त्याला पर्यायी 54 मीटर रस्ता अजूनही अपूर्ण आहे, तो तातडीने पूर्ण करणे गरजेचे आहे, असे सांगण्यात आले. मिलिंद भोसले यांनी बैठकीतूनच मनपा अधिकाऱ्यांना फोन लावून स्टेटस अपडेट घेतले. पाऊस व इतर कारणांमुळे तो रस्ता या वर्षाअखेरीस पूर्ण होणे अशक्य वाटते. हे काम जलदगतीने व्हावे यासाठी मनपा आयुक्तांची भेट घेतली पाहिजे, असे बैठकीत ठरले. विजापूर सर्व्हिस रोड तातडीने मार्गी लावावा. कोर्टात केस दाखल आहे म्हणून विलंब होत आहे. हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग आहे. एखादा मोठा अपघात झाल्यास मोठी जीवितहानी होऊ नये यासाठी मनपाच्या वकिलांनी कोर्टात जलदगतीने निकाल लावून घ्यावा. यासाठी मनपा आयुक्त आणि महापालिका विधी व न्याय विभाग प्रमुख यांची भेट घेण्याचे ठरले. प्रकाश भुतडा यांनी विद्यापीठातील नियोजित स्टेडियम व एकूणच सोलापुरातील क्रीडा विश्वाची सखोल माहिती दिली. या बैठकीत मिलिंद भोसले, केतन शहा, सुहास भोसले, नागनाथ माळवतकर, प्रसन्न नाझरे, रेवण आयगोळे, दत्तात्रय अंबुरे, संतोष कांबळे, चक्रपाणी, नागेश लगदिवे, प्रकाश भुतडा, मनोज क्षीरसागर, योगीन गुर्जर, जयश्री तासगावकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.